नमस्कार मंडळी, टेस्टी फूड अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत. आजची आपली रेसिपी नसून आपण काही वस्तू खरेदी केलेल्या होत्या, त्या व-, वस्तू तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ज्या वेळेला आपण रत्नागिरीला देवदर्शनासाठी गेलो होतो, दोन तीन आपले व्लॉग होते, पार्ट वन, पार्ट टू आणि पार्ट थ्री. तर थोडेसे व्लॉग यायला मला उशीर झाला कारण माझी तब्येत बरोबर नव्हती. तर ते व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तर तिथनं ज्या काही वस्तू मी खरेदी केलेल्या आहेत त्या वस्तू आज तुमच्यासोबत खे-, शेअर करणार आहेत. काय काय वस्तू घेतलेल्या आहेत चला तर मग आपण बघूया. गणपतीपुळ्याला गेल्यानंतर दुसऱ्या दि-, रत्नागिरीचा दुसरा दिवस होता आपला देवदर्शनाचा. तर त्यावेळेला मी वस्तू काही खरेदी केल्या होत्या गणपतीपुळेमधनं. तर त्या वस्तू कोणत्या आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग जर अजून तुम्ही बघितले नसतील देवदर्शनाचे तर ब्लॉग नक्की बघा. तर हा माझा बटवा आहे आणि त्याच्यामध्ये मला जो तिथनं प्रसाद मिळाला होता तो मी याच्यामध्ये ठेवलेला आहे. तर इ-, तिथून घेतलेले आहेत मी हे गणपती बाप्पाचे फोटोज. हे बघा, हे फोटोज घेतलेले आहेत, चार पाच फोटोज घेतलेले आहेत. खूप सुंदर आणि छान आहेत. अगदी पर्समध्ये ठेवायला, ठेवायला येतील असे आहेत. टेबलवर, पर्समध्ये किंवा आपल्याला अजून देवाऱ्यामध्ये ठेवायचे असेल तर असे छोटेसे फोटोज मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे अष्टगंध आणि खडी साखर अष्टगंध असा हा मला प्रसाद तिथून आलेला. त्याच्यानंतर जांभूळ पोळी आणलेली आहे, जी की शुगरला म्हणजे डायबिटीज ज्यांना आहे तर त्यांच्यासाठी अतिशय चांगली असते. ही ओरिजिनल आहे, त्यांनी सांगितलं होतं. ह्याच्यामध्ये साखर वगैरे काही नाही किंवा प्रिझर्वेटिव्ह. तर मंडळी, हे धाग्यांमध्ये ओवलेले जे छो-, छोटे छोटे फोटोज असतात, मला तर ह्याच्यामध्ये काय म्हणतात ते माझ्या लक्षात येईना ह्याला, पण असे हे मी छोटे छोटे धाग्यांमध्ये जे फोटोज असतात ते पाच सात आणलेले आहेत सगळ्यांना घरातल्या लोकांना घालण्यासाठी. तर हे बघा, असे नारंगी कलरचे जे धागे आहेत किंवा ऑरेंज कलर तुम्ही म्हणू शकता, तर असे छोटे छोटे फोटोज आहेत गणपती बाप्पाचे, खूप सुंदर आहेत. तर हे आणलेले आहेत. याच्यात काय आहे बघूया. तर याच्यातून आणलेले आहेत मी हळदी कुंकवाचे करंडे घेतले होते तिथून, लाकडाचे करंडे आहेत, खूप छान आहेत. हे बघा, तर हे असे दोन करंडे आणलेले आहेत मी. खूप सुंदर डिझाईन आहे, अगदी नाजूक आहे. हे बघा, तर हे असे करंडे आणलेले आहेत मी. ज्या वेळेला आपल्याला मंदिरामध्ये हळदी कुंकवाला जायचं असेल त्यावेळेला पंचपाळ किंवा कोयरी घेऊन जाताना सांडतं, तर त्यावेळेला छान वाटतात असे करंडे. मा-, पितळेचे पण असतात, चांदीचे असतात, त्याच्यानंतर आता लाकडाचे पण मिळतात. तर तिथं मी बघितले तर मला खूप आवडले. माझ्याकडं पहिले पण आहेत पण डिझाईन वेगळी आहेत आणि ही अगदी करंड्याची डिझाईन आहे आणि नाजूक छान मस्त आहे. हे बघा, अगदी मोठं आहे आणि बोट जाईल इतकं छान असं खोल आहे. तर हे बघा, हे त्याचं वरचं झाकण आणि हे दोन करंडे, तर असे दोन करंडे घेतलेले आहेत हळदी कुंकवासाठी मी. हे बघा, ज्या वेळेला आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम असू दे किंवा देवाचा कुठलाही पूजा वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा ठेवले तर खूप छान आकर्षक दि दिसतात अगदी हे करंडे. आणि आपण मंदिरात म्हणा किंवा आपल्याला कुठे देवाला जायचं असेल तर तिथेही आपण पर्समध्ये टाकून घेऊन जाऊ शकतो. असे छान नाजूक मस्त छोटेसे करंडे आहेत, अगदी पर्समध्ये बसतील असे हे करंडे आहेत. हळदी कुंकवाचे करंडे दोन घेतलेले आहेत, मला शंभर रुपयाला एक मिळालेला आहे. तर असे दोनशे रुपयाचे हे दोन करंडे. कोकण प्राचीन कोकणमध्ये गणपतीपुळ्याला गेल्यानंतर पाच प्राचीन कोकणमध्ये जे विक्रेती केंद्र होतं ना, तर तिथून मी घेतलेले आहेत. बऱ्याच गोष्टी होत्या, काय काय घ्यायच्या त्या समजत नव्हत्या. तर आत्ता तुमच्यासमोरच मी सगळं पॅक ओपन करते. तर हे आहेत कानातले, हे टेराकोटा मातीचे आहेत. पहिल्यांदा मी बघितलं त्यावेळेला खूप अजब झाले, मला पहिल्यांदाच बघितलं आणि इतके सुंदर होते, वेगवेगळे होते, त्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या होत्या आणि कलर्स पण वेगवेगळे होते, जेणेकरून मी तुम्हाला व्लॉगमध्ये सुद्धा दाखवलं. हे टेराकोटा मातीचे आहेत, मला तर खरंच वाटलं नाही, पण माझ्या ड्रेसला किंवा सलवारला मॅचिंग होतील, ओढणीला असे मॅचिंग होतील असे हे मी कानातले तिथून घेतलेले आहेत. तर हे मला खूप पसंत आले, त्यामुळं मग मी हे कानातले घेतले. हे मला पन्नास रुपयाला पडले. बघा ना, असं वाटतच नाही की हे टेराकोटा मातीचे आहेत. तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की सांगा, मला माहीत नाही, मी प्रथमच बघितलेले आहेत, तिथूनच मी घेतले. तर मंडळी, हे आहे सोविनियर मॅग्नेट. हे बघा, कोकणातलं असल्यामुळे शिंपल्यांचं आहे आणि छानपैकी त्याला मोती पण आहे, कलरफुल आहे, मस्त दिसतंय. याच्यामध्ये आहे तो ग्रीन कलरमध्येच आहे आणि इथं आहे मोती, तर व्हाईट आणि ग्रीनमध्ये आहे हे सोविनियर मॅग्नेट. तुम्हाला कसं वाटलं शिंपल्यामध्ये तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हेही अजून कानातले घेतलेले आहेत, हे आहेत धाग्याचे, हे धाग्यापासून बनवलेले आहेत. वेगवेगळ्या डिझाईन भरपूर होत्या तिथं. तर हे बघा, हे पण मी ड्रेस मॅचिंगच घेतलेले आहेत, हे कानातले घेतलेले आहेत आणि हे असे दोन कानातले घेतलेले आहेत. आणि याच्यावर खूप छान अशी बारीक डिझाईन त्यांनी अशी कोरलेली आहे बघा, खूप सुंदर दिसत आहेत. वेगवेगळे कलर होते भरपूर, मला जो कलर आवडतो ड्रेस, जे ड्रेस मॅचिंग होतात ते तसे मी हे दोन्ही कानातले घेतलेले आहेत. हे आहे सुविनियर मॅग्नेट, रत्नागिरी असं नाव टाकलेलं आहे त्याच्यावर आणि समुद्र किनाऱ्यावरचं त्यांनी हा एक छोटासा मी मिरर घेतलेला आहे, डिझाईनमध्ये आहे आणि मल्टी कलर आहे, खूप छान मला मिळालेला आहे.
तर मग दाखवले.
एकशे वीस रुपये त्याची किंमत आहे. तर पर्समध्ये किंवा तुमचं छोटंसं वॉलेट असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा बसण्यासारखं आहे. हे बघा, अगदी सुंदर असा मला मिरर मिळालेला आहे.
तर हा कसा आहे तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. आणि हे आहे शंख प्रदर्शन. तिथं शंख प्रदर्शनचं पण शॉप आहे. तर तिथं शंखांमध्ये काय घेतले आपण बघूया. शंख नाही आहे ह्याच्यामध्ये, काय घेतले ते बघूया. भरपूर तिथं शंखसुद्धा होते. तर मंडळी हे शंख प्रदर्शनमधून मी घेतलेली आहे ही. तिथेही मोत्याची खूप वस्तू होत्या, खूप काही. तर ही फिंगर रिंग मी तिथून घेतलेली आहे. तर अशी छोटी नाजूक अशी खूप छान मला फिंगर रिंग मिळालेली आहे. ओके, तर कशी वाटली माझी रिंग तुम्हाला, तुम्ही नक्की मला व्हिडिओमध्ये सांगा. हे बघा, घातल्यानंतर ही अशी दिसते. खूप नाजूक आहे, खूप छान आहे. आणि हे जे मोती आहेत ते तिथं रिअल मिळतात असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की रिअल मोत्यामध्ये असतात, त्यामुळं तिथे थोडंसं महाग जातं जे काही मोती आपण घेऊ ते. आणि ही माझी मला मिळालेली आहे फिंगर रिंग, दोनशे रुपये याची प्राईज आहे. तर तिथून घेतलेल्या वस्तूंचं हे बिल आहे. तर हे बिलही मी शेवटला लावते, तुम्ही बिल बघू शकता. हे बघा, शंख प्रदर्शन म्हणून आहे, ह्याच्यावर ॲड्रेस पण आहे. गणपतीपुळ्याला बऱ्याच जणांना माहिती पण असेल, एखाद्या वेळेस तिथे जातात भरपूर पर्यटक, त्यामुळे माहिती असतं. शंख प्रदर्शन, मोतीचं मोत्याचं पण प्रदर्शन भरपूर मोठं आहे त्यांचं शॉप वगैरे. तर हे बघा, ही अशी दिसते फिंगर रिंग. त्याच्यानंतर घेतलेले आहेत तिथून कवड्या घेतलेल्या आहेत मी छोट्याशा, पिवळ्या कलर, व्हाईट येलो असा येलो नेश असा कलर आहे. हे बघा, थोड्या व्हाईट आहेत आणि थोड्या पिवळ्या आहेत, म्हणजे येलो व्हाईट येलो अशा आहेत या. त्याच्यानंतर घेतलेले आहेत हे कानातले. तर ह्याचं सगळं एकत्रित बिल झालेलं आहे. ते किती झाले, चारशे पाच रुपये बिल झालेलं आहे.
त्याच्यानंतर घेतलेला आहे मी शिंगल असा मोती घेतलेला आहे. हे बघा, मला मोत्याची आपला अंगठी करायची आहे आणि अंगठीमध्ये मला मोती करायचं घालायचा आहे, त्यासाठी मी हा ही अंग मोती घेतलेला आहे, जी की चांदीची अंगठी करून त्याच्यामध्ये मोती घालायचा. हा रिअल मोती आहे त्यांनी सांगितलेला आहे. आणि तिथे त्यांनी मोत्याचं पण खरा मोती कसा असतो, खोटा कसा असतो हेही त्यांनी मला आम्हाला दाखवलं होतं, की जेणेकरून मोती त्यांनी तर ते म्हटले होते खऱ्या मोत्यांना कलर नसतो आणि शिवाय जे मोती असतात तर त्यांनी थोडंसं अग्नीवरती धरून दाखवलं होतं, तर जर खोटा असलं तर त्याचं कवर वगैरे वरचं जळल्यासारखं वाटतं प्लॅस्टिकचं, पण हा जळला नाही, जसं तसं होतं. बऱ्याच आणि गोष्टी सांगितल्या होत्या, पण आता बघूया, जर कुणाला आणखीन माहिती माहिती असेल तर मला नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. पण त्यांनी आम्हाला असे मोत्याचं भरपूर त्यांचं प्रदर्शन आहे, खूप महाग कॉस्टली पण जातात, गळ्यातलं कानातलं आहेत. माझ्याकडे मोत्याच्या बांगड्या पण आहेत, तर मी त्याही तुम्हाला दाखवीन. प्रत्येक मोत्याचा कलर, प्रत्येक मोत्याचा आकार, सॉरी कलर नाही, मोत्याचा आकार जो आहे ना त्या बांगडीतला तो वेगवेगळा आकार आहे आणि रिअल मोती आहेत सांगितलेलं, प्रत्येकाला ते पटवून सांगतात. गणपतीपुळ्याला जर तुम्हाला खरंच चौकशी करायची असेल हे रिअल मोती आहेत की नाही, तर मी हे जे बिल आहे ते इथं शेवटला व्हिडिओच्या लावते, तर तुम्ही इथे कॉल करून त्यांना मोती जे मोती आहेत रिअल ते कसे आहेत तर त्याबद्दल तुम्ही माहिती विचारू शकता. याच्यावर ॲड्रेस पण आहे आणि जर तुम्ही तिथे गेला तर प्राचीन कोकणमध्ये मोत्याचं जे शंख प्रदर्शन आहे, आतमध्ये शॉप आहे, तर तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता तिथे की बाबा मोत्याबद्दल तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही नक्की तिथं तुमचं जाऊन निरसन होऊ शकता किंवा कॉल करूनसुद्धा तुम्ही विचारू शकता. मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि हा आहे माझा खरेदी केलेला ब्लॉग किंवा शॉपिंग ब्लॉगसुद्धा म्हणू शकता. त्यानंतर हो, तांदूळ एक घेतले होते मी तिथून, लाल तांदूळ, हा कोकणातला तांदूळ आहे हातसडीचा. तर मंडळी अशी माझी खरेदी होती जी की देवदर्शनाला मी कोकणामध्ये गेले होते, तर त्यावेळेला मी गणपतीपुळ्याला ही सगळी खरेदी केली होती. आपले जर तुम्ही व्लॉग्स बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही पार्ट वन, पार्ट टू आणि पार्ट थ्री असे ते जे व्लॉग्स देवदर्शनाचे माझे झालेले आहेत तर ते तुम्ही आपल्या टेस्टी फूड अँड व्लॉग्समध्ये चॅनलवर जाऊन तुम्ही सर्च करू शकता, देवदर्शनाचे व्लॉग तुम्ही बघू शकता. हा आजचा शॉपिंगचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला किंवा मी जी खरेदी केलेली आहे ही सगळी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. शब्द इकडे तिकडे नक्कीच होत आहेत तर त्याबद्दल मी माफीसुद्धा मागते. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट करा. तोपर्यंत बाय.